नंदुरबार जिल्ह्यात गेल्या पाच वर्षाचा पावसाचा इतिहास पाहता यावर्षी पावसाने मुसळधार हजेरी लावली आहे. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. त्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पुन्हा नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात आज सकाळपासूनच नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच मुसळधार पावसामुळे शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून आहे. कापूस, सोयाबीन तसेच मका इतर पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने पिकांचं देखील नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. तसेच हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार पुढील दोन ते तीन दिवस आणखी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विशेष म्हणजे नवापूर तालुक्यात सगळ्यात जास्त रोपण भाताची लागवड केली जाते आणि अतिमुसळधार पाऊस झाला तरी या रोपण भात पिकाला तो समाधानकारक आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यात सध्या रोपण भातासाठी चांगला पाऊस सुरू आहे, परंतु इतर पिकांसाठी नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.